Hey guys, welcome to back my Shakha Bhai YouTube channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आपल्या भेटीसाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघितले असतील. आपले जे पालघर जिल्ह्याचे फेमस असे यूट्यूब कलाकार आहेत त्यांच्याविषयी आपण व्हिडिओ बनवलेला होता. त्यातले काही मेल सिंगर असतील, काही फिमेल सिंगर असतील, काही ॲक्टर असतील, त्यांच्याविषयी आपण बोललेलं होतं. तर आज आपण आपल्या पालघर जिल्ह्याचे जे सर्वात जास्त नावाजलेले यूट्यूब कलाकार आहेत, 10 फेमस ॲक्टर, त्यांच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. त्यांचे सर्वात जास्त नावाजलेले गाणे कोणकोणते आहेत आणि सर्वात जास्त कोण फेमस आहेत, अशा 10 कलाकाराविषयी आज आपण बोलणार आहोत. तर आजचा आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा, खूप तुम्हाला बघायला मजा येणार आहे आणि इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आजचा होणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhai चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है. दिलजले.
तर मित्रांनो, प्रथमच 10 नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला यूट्यूब कलाकार ॲक्टर येत आहे कौशिक वाढे. तर कौशिक वाढेने पण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशा गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे आणि कौशिक वाढेचे पण गाणे भरपूर असे मिलियनवरती गेलेले आहेत.
वायदा, सालिश दिसभारी, सालेश्वर जीव हाय, लग्नाची घाई, लवर येल मला गवसत, साजन तू माझा, नवा नवा पावसाला, तारपा भारी, मेरी जाने जाना.
तर हे कौशिक वाडेचे सर्व गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहेत.
तर कौशिक वाडेचं पालघरमध्ये सर्वात जास्त हिट झालेलं गाणं आहे RK गाणा वाजव तुझा तारपावाला. या गाण्याने आतापर्यंत 4 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
मित्रांनो, 9 नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस यूट्यूब कलाकार येत आहे राहुल सुतार. तर राहुल सुतारने पण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशा गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे आणि राहुल सुतारचे पण भरपूर असे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहेत किंवा व्हायरल झालेले आहेत.
माझा लगीन कराना, बायको रागा गेली, तुझ्या मैत्रिणीची सेटिंग करून देना, ए राहुल, कोंबडा केस 2, कॉलेजवाली पोरी.
तर या सर्व राहुल सुतारच्या गाण्यांना आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये प्रेक्षकांच्या बऱ्यापैकी चांगला असा सपोर्ट भेटलेला आहे.
अशा प्रकारच्या भरपूर हिट हिट गाण्यांमध्ये राहुल सुतार यांनी काम केलेलं आहे. तर यापैकी राहुल सुतारचं पालघरमध्ये सर्वात जास्त हिट झालेलं गाणं आहे आजकालचं पोरांचं कोंबडं केस. या गाण्याने आतापर्यंत 14 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
मित्रांनो, 8 नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस यूट्यूब कलाकार येत आहे खाटी खाटी ताडी पियाची हाय, पोरामाल मिलाई जो उच्ची सँडलवाली. हे गाणं आपल्या पालघर जिल्ह्याला प्रेझेंट करणारा तो म्हणजेच Luyeah Hadal. Luyeah हाडलने आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 40पेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे आणि यातले भरपूर असे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहेत, व्हायरल झालेले आहेत किंवा फेमस झालेले आहेत.
धनी माझा लाडका, सिटी मारली छान, तुझी साथ, लिली मोटर, मिलाय आलू यार, माझा मैतर जुना. तर यापैकी लुईस हाडलचं पालघरमध्ये सर्वात जास्त हिट झालेलं गाणं आहे खाटी खाटी ताडी पियाची हाय. या गाण्याने आतापर्यंत 7 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहे.
मित्रांनो, 7 नंबरवरती ॲक्टर येत आहे अविनाश जाधव.
तर अविनाश जाधवचे गाणे आपण सर्वांनी तर बघितलं आहेतच. अविनाश जाधवचा डान्स लोकांना खूप आवडतो. तर अविनाश जाधवने पण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशा गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि अविनाशच्या डान्समुळे भरपूर असे अविनाशचे गाणे हे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहेत.
तलासरीत पोरी नांगली बाजारी, पडलो प्रेमात, दरसू तू राणी जशी, लाल साडी, मामाची पोर, लग्नात नाचाय आलं, लाख रुपया मोबाईलचा, आई तुझी ये आठवण.
तर या सर्व अविनाशच्या गाण्यांनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि भरपूर असे अविनाशचे गाणे हे लाखोवरती गेलेले आहेत.
तर या गाण्यांपैकी अविनाशचं सर्वात हिट गाणं आहे उडदाची डाल. या गाण्याने आतापर्यंत 7 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
तर आता मित्रांनो, 6 नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस यूट्यूब कलाकार येत आहे कमलेश काकड. तर कमलेश काकडने आतापर्यंत आपल्या पालघरमध्ये 50पेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि त्यातले भरपूर असे कमलेशचे गाणे हे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहेत किंवा मिलियनवरती गेलेले आहेत.
किस्मतवाला दिल, ऐ पारू, गरम ताडी, गाव माझा पेठ, वाट नांगसर, फुल गुलाबाचा, तुझा काला चष्मा.
तर या सर्व कमलेशच्या गाण्यांनी पालघरमध्ये मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
तर कमलेश काकड यांनी अनेक हिट हिट कलाकारांसोबत काम केलेलं आहे आणि त्यांचे हे गाणे 5 मिलियन, 4 मिलियन, 3 मिलियन असे व्ह्यूज क्रॉस करतात.
मित्रांनो, 5 नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस यूट्यूब कलाकार येत आहे चांदणी रात साजनी डोंगर कडाला येना पावडर लावून कोठं जास या हिट गाण्यामध्ये ॲक्टिंग करणारा किंवा हे हिट गाणे आपल्या पालघर जिल्ह्याला प्रेझेंट करणारा तो म्हणजेच Mayur Ravte. तर Mayur Ravte हा नेहमीच आपल्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी नेहमीच हिट हिट गाणे आणत असतो आणि हे हिट गाणे मयूर रावतेचे हे हिट गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आग लावून टाकतात. तर मयूर रावतेचे गाणे कुणाकुणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा.
नाचते साजनी नाचू दे डोंगर कडाल, माझा नवरा, तालावर वाजे कसा तारपा, विहिरीचं पाणी, तारप्यावर माझी आयटम नाच. तर हे सर्व मयूर रावतेचे गाणे पालघरमध्ये हिट झालेले आहे. तर या गाण्यांच्या व्यतिरिक्त मयूर रावतेचं पालघरमधलं सर्वात हिट गाणं आहे विचू चावला. या गाण्यांनी आतापर्यंत 17 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
मित्रांनो, 4 नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस यूट्यूब कलाकार येत आहे कांबड्या काही नाचतील या हिट गाण्याने आपल्या पालघर जिल्ह्याला वेड लावून टाकणारा तो म्हणजेच राजा बाबू. तर राजा बाबू यांचे प्रत्येक गाणे हे पालघर जिल्ह्यामध्ये हिट होत असतात आणि राजाबाबूचे प्रत्येक गाणे हे पालघर जिल्ह्यामध्ये आग लावून टाकतात. तर राजाबाबू यांनी भरपूर अशा पालघर जिल्ह्यामध्ये गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि राजाबाबूचे भरपूर असे गाणे हे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहेत आणि राजाबाबूचे प्रत्येक गाणे हे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आग लावून टाकतात.
नाय मिल गजरा, गाडी खडाखड चाल, होतो कामावर वसईला, मैतरा निया इजो, भाव तो ओढा आहे बेस, कांबड्या काही नसतील, वहीवरची कंटोली. या सर्व गाण्यांनी 5 मिलियन, 6 मिलियन, 7 मिलियन असे व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत आणि राजाबाबू यांचे प्रत्येक गाणे हे मिलियनवरती जात असतात. तर या गाण्यांमधनं राजाबाबूचं पालघरमधलं सर्वात हिट गाणं आहे लांब लांब केस. या गाण्याने आतापर्यंत 35 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
मित्रांनो, 3 नंबरवरती आपल्या पालघरचा फेमस यूट्यूब कलाकार येत आहे Kiran Vartha. तर Kiran Vartha यांचे गाणे तर आपण बघत आहोतच, रोज ऐकत आहोत. आपल्याला माहीत आहे की Kiran Vartha यांचं गाणं पालघरमध्ये यूट्यूबवरती अपलोड झालं का की ते गाणं पालघरमध्ये धुमाकूळ उडवून टाकतं. तर Kiran Vartha यांचे गाणे कुणाकुणाला आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा.
काय र भावो, चालीसलं नाचवन, डाफ्याचा चष्मा, बायेचे लागला पाय, जव्हारचा मोठा वलन, गुलाबाचा फूल वनस्पती हे सर्व Kiran Vartha यांचे गाणे पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहे. तर पालघरमधलं आणि Kiran Vartha यांच्या आयुष्यातलं सर्वात हिट गाणं आहे धीरे धीरे चालगो मैना. या गाण्याने आतापर्यंत 11 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
मित्रांनो, 2 नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला YouTube कलाकार, ॲक्टर, डान्सर आणि आतापर्यंत पालघरमध्ये 300पेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग करणारा तो म्हणजेच Mahesh Umbarsda. तर Mahesh Umbarsda यांच्याविषयी आपल्यानंतर माहीतच आहे. महेश उंबरसाडाचं प्रत्येक गाणं हे मिलियनवरती तुम्हाला दिसेल. महेश उंबरसाडाचा डान्स लोकांना खूप आवडतो, म्हणूनच Mahesh Umbarsda हा आपला पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असा फेमस आहे. तर Mahesh Umbarsda पालघरमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. तर Mahesh Umbarsda कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा.
धुमसेवाल कांबड्या नाचू, पोरा फोन नाही केलास, पालघरचे बाजारा, मिलाया येईन तुला, कुर्ले कुर्ले केस. Mahesh Umbarsda यांचे गाणे तुम्ही जर बघाल तर त्याचे प्रत्येक गाणं तुम्हाला मिलियनवरती दिसेल. तर Mahesh Umbarsda यांचं पालघरमधलं सर्वात जास्त हिट झालेलं गाणं आहे तल्यात पाणी डोलं. या गाण्याने आतापर्यंत 22 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
मित्रांनो, 1 नंबरवरती पालघरचा फेमस YouTube कलाकार येत आहे, पालघरचा सुपरस्टार, पालघरचा किंग आणि लहान YouTube कलाकारांसाठी इम्प्रेशन, तो म्हणजेच Nitesh Bundhe. तर Nitesh Bundhe आपल्या पालघरमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहे. तर नितेश बुंदेने आतापर्यंत आपल्या पालघरमध्ये 300पेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि नितेश बुंदेने भरपूरशा शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा ॲक्टिंग केलेली आहे. तर Nitesh Bundhe भरपूर असं आपल्या पालघरमध्ये फेमस आहे. तर Nitesh Bundhe कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंटमध्ये सांगा.
बागेत फुलं मोगऱ्याची, तुझी आठवण येई मला, पसंत तुला कर, मुंबईची पोरी, शिंगाली, मैतरा, साडीवर डार्लिंग हे गाणे नितेश बुंदेचे पालघरमध्ये फेमस तर आहेतच, पण या गाण्यांच्या व्यतिरिक्त नितेश बुंदेचे पालघरमध्ये सर्वात जास्त हिट झालेलं गाणं आहे गेली होती आई माझी पाणी भराय. या गाण्याने आतापर्यंत 19 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत.
हे 10 YouTube कलाकार आपल्या पालघरमध्ये सध्या भरपूर असे फेमस आहेत. हे 10 YouTube कलाकार तुम्हाला प्रत्येक सॉन्गमध्ये, प्रत्येक गाण्यामध्ये बघायला भेटतील. तर हे 10 YouTube कलाकार आपल्या पालघरमध्ये सध्या भरपूर असे फेमस आहेत. तर Nitesh Bundhe, Mahesh Umbarsda, Kiran Vartha, राजाबाबू किंवा Mayur Ravte या 10पैकी तुमचा आवडता YouTube कलाकार कोणता आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपला व्हिडिओ हाईप करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.